व्हायरल व्हिडिओ, बायकोसाठी हे फक्त नवराच करू शकतो. व्हिडिओ पाहून डोळ्यात टचकन पाणी येईल. त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर नवरा बायको हे नातं अधिक सुंदर असतं. पती पत्नीमधील नात्यात भयंकर वाद आणि हाणामाऱ्याप्रमाणे अतूट प्रेमही पाहायला मिळत आहे. अनेकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला नवऱ्याने बायकोसाठी तसेच बायकोने नवऱ्यासाठी केलेले किस्से पाहायला मिळतात. आपल्याला बायकोचे हट्ट पुरवणारे तसंच फार कमी पुरुष असतात. मात्र सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये असाच एक वयोवृद्ध आजी आजोबा या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. प्रेमाने भावनेने अधिक वस्तू आपल्याला वागवले जाते, पण शेवटपर्यंत गोडवा टिकवणे या व्यक्तीला कठीण जाते. मात्र ह्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता वयोवृद्ध आजी आजोबा किती एकमेकाशी वागत आहे.